मी डॉक्टर मृणाल खर्डे, कोल्हार येथे राहते. मी इथे दोन दिवसापूर्वी जेव्हा आले होते तर त्या दिवशी मी इथली पाणीपुरी, उसाच्या रसाची पाणीपुरी ही संकल्पना मला खूप नवीन वाटली, म्हणून मी ट्राय करण्याची ट्राय करू म्हटलं. एक खाल्ली, त्यानंतर दोन तीन प्लेट आम्ही खाल्ल्या. आज सगळ्या कुटुंबाला घेऊन आले पाणीपुरी खाण्यासाठी. आणि यांचे काही प्रोडक्ट्स आज मी घेऊन जात आहे. जसा यांचा पेढा आहे, उसाच्या रसाचा पेढा आहे, ज्यांचं पुन्हा ही कँडी आहे ती आम्ही ट्राय करणार आहोत. बाकी ही जी शेतकऱ्यांनी केलेली संस्था आहे किंवा हे फार्म्स आहे, सेलिब्रेटिंग फार्म्स, हे खूप छान आहे. शेतकऱ्यांनी असंच पुढे जावं असं वाटतं. मी डॉक्टर मृणाल खर्डे, कोल्हार येथे राहते. मी दोन दिवसापूर्वी इथली पाणीपुरी टेस्ट केली. सुरुवातीला उसाच्या रसाची पाणीपुरी ही संकल्पना खूप नवीन वाटली. आम्ही सगळ्या मैत्रिणींनी ट्राय करायचं ठरवलं. आधी सुरुवातीला एक पाणीपुरी खाल्ली, नंतर आम्हाला राहावलं गेलं नाही, आम्ही जास्त पाणीपुऱ्या पुन्हा दोन तीन प्लेट खाल्ल्या. त्यानंतर यांचा पेढा जो उसाच्या गन्ना रस पेढा आहे तो पण अप्रतिम आहे, तो पण ट्राय केला. त्यानंतर जी जिलेबी आहे, उसाच्या रसाची जिलेबी, ही पण एक नवीनच संकल्पना आहे आणि ती खूप छान वाटली आम्हाला, खूप छान वाटलं. श उसाच्या रसापासून बनवलेले हे जे बाकी प्रॉडक्ट आहे, ही जी शुगर केन कँडी आहे ही पण खूप सुंदर आहे. त्यानंतर इमली चटणी ही पण ट्राय केली, घरी पण घेऊन गेलो, ती पण खूप छान आहे. आम्हाला यांचे सगळे प्रॉडक्ट खूप आवडले. त्यानंतर कवटाची जेली जी आहे त्यांची, ती पण आम्ही घरी घेऊन जाणार आहोत आज आणि ती पण ट्राय करू, ती आम्हाला पण ती पण आवडेल. आणि उसाच्या रसापासून बनवलेले हे वेगवेगळे प्रॉडक्ट खरंच खूप चांगले आहे, नॅचरल आहे, हेल्दी आहेत आणि सगळ्यांच्या हेल्थसाठी पण ते खूप गुणकारी आहेत.